नमस्कार, मी रिया रमेश नाईक, इयत्ता सहावी, rzp शाळा संतोषीवाडी, तालुका पेण, जिल्हा रायगड. मी आज शाळेत नागरिक शास्त्रात लोकशाही व मतदान याविषयी थोडे शिकले. त्यात सांगितले की प्रत्येक नागरिकांनी मतदान केले पाहिजे. भारतीय लोकशाहीचा पाया प- पक्का करण्यासाठी मतदान क- करणे गरजेचे आहे, असे आमचे सर आम्हाला सांगत होते. माझे वय कमी असल्याने मला मतदान करता येत नाही, असे त्यांनी सांगितले. का काल रात्री आमच्या दादर गावात मतदानासाठी दोन गाड्या येऊन गेल्या. एक- येत्या वीस तारखेला मतदान आहे असे मला ते कळले. तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे तर तुम्ही तुमचा तुमच्या दादा, वहिनी, काका, काकी, मामा, मामी सर्वांनी मतदान करा बरं का, कारण ए- एकेका मता मताला लाख मोलाची किंमत आहे. मतदान करा आणि लोकशाहीचा पाया भक्कम करा. धन्यवाद.